Khed ग्रामपंचायत परिसरात असणाऱ्या मागासवर्गीय वस्ती येथील ग्रामस्थ सुनील शिंदे यांनी गट विकास अधिकारी यांच्या विरोधात सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान समाज कल्याणाचा पंचेचाळीस लाख रुपयांचा निधी मागासवर्गीय वस्तीमध्ये रस्त्यासाठी वापरण्यात येणार होता, परंतु तो निधी मागासवर्गीय वस्तीमध्ये न वापरता वनवासवाडी गावात ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी वापरण्यात आला आहे. या संदर्भात विविध अधिकाऱ्यांसोबत पत्रव्यवहार केला, पण दखल कोणीच घेतली नसल्याने गट विकास अधिकाऱ्यांनी जाणून बुजून चुकीच्या पद्धतीने अहवाल सादर करून कामाला परवानगी दिली आहे. या प्रकरणाची पुन्हा चौकशी करावी आणि मागासवर्गीय समाजावर अन्याय करणाऱ्या गट विकास अधिकारी यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून हलणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी सुनील शिंदे यांनी दिली.
विषय माझा असा आहे, गेले नऊ ते दहा महिने झाले मागासवर्गीय वस्तीचा फंड आणलेला. आता फंड आणल्यानंतर तो मी परत तक्रार केली, तक्रार दाखल केली, तेव्हा मी दोनदा तो निधी परत घालवला, परंतु राजकीय दबावापोटी परत तो निधी नाव थोडं चेंजिंग करून आणला, नाव चेंज करून परत तो निधी आणला. ठीक आहे, निधी आणला, माझा काय ते विकास कामाला विरोध नाहीये. माझी भूमिका विकास व्हावा, गावचा विकास व्हावा, सगळं माझी अर्थ.
नेमका नेमका तुमचा निधी कुठल्या कामासाठी आला होता आणि कुठल्या प्रशासनाकडून तो निधी कुठे वळवलाय?
हा समाज कल्याणचा निधी आहे, समाज कल्याण आयुक्त याचा निधी आंबेडकर भवन, तो शिंदे चर्मकार वस्तीसाठी फंड आलेला आहे. तो फंड तिथं न वापरता तो वनवासवाडी गावामध्ये ज्योती मंदिर साईडनं काम चालू केलेलं आहे. पण त्यासाठी मी त्या उपोषणाला बसलेलो आहे.
मग आता तुम्ही अधिकाऱ्यांना भेटला, काय अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं?
मी अधिकाऱ्यांना भेटलो, पत्रव्यवहार केला, सगळं केला, पण कोणी याची मला दखल घेतली नाही. पण गट विकास अधिकाऱ्यांनी जाणून बुजून चुकीच्या पद्धतीने अहवाल सादर करून ते काम चालू करण्याची परवानगी दिलेली.
आता तुम्ही अर्धनग्न बसला आहोत त्या ठिकाणी, आता पुढचं तुमचं पाऊल काय असणार आहे?
माझे माझं तेच काय, आता मला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी तो हलणार नाही. आणि संबंधित गट विकास अधिकारी आहे, समाज कल्याण आयुक्त आहे, संबंधित ग्रामपंचायतीने बोगस कागदपत्रे सादर केले आहेत किंवा गट विकास अधिकारी बोगस कागद सादर केले आहे. विस्तार अधिकारी आम्ही चुकीच्या पद्धतीने कागद ग्रामपंचायत सादर केल्यानंतर आम्ही मागणी केली की बाबा तुम्ही पुन्हा चौकशी करावा, म्हणून गट विकास पुन्हा चौकशी नेमली. नेमल्यानंतर विस्तार अधिकारी निकम यांची चौकशी केली. चौकशी त्यांनी केल्यानंतर अहवाल त्यांनी योग्य दिला, पण गट विकास अधिकाऱ्यांनी चुकीचा अहवाल दिलाय. राजकीय पोट दबावपोटी सगळा खेळ चाललेला आहे. आमच्या मागासवर्गीय अन्याय होतोय. जोपर्यंत मला न्याय भेटत नाही, संबंधित अॅट्रॉसिटी गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत मी तो हलणार नाही.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.